आपल्या क्या समोर एक ज्यांचं झालं ते आणि गाड्या चालतात असा आरोप आंबडचे तहसीलदार आहेत त्याने केला साहेब एक केला बोलताना माहिती माझ्याकडे नाही परंतु मी पुण्याच्या सांगेल जे काही वाळू जे वाळूबा कडक कारवाईचे काही खासदार आमदार जे आहेत हे प्रतापराव जाधव त्यांच्या घरी डिनर पार्टीला गेले होते तर आदित्य ठाकरे यांनी यावर सांगितले की कोणीही परवानगी शिवाय डिनर पार्टीसाठी कोणाच्याही घरी जाऊ नये कसं आहे आता आम्ही देखील सोबत दहा वर्ष काम होतं युवा युवासेनेमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना नोकऱ्यांसारखी वागणूक देणं आणि कोणासोबत जेवलं पाहिजे काय जेवलं पाहिजे काय खाल्लं पाहिजे कोणाशी बोललं पाहिजे कोणाचं फोन आलं पाहिजे सगळे कंट्रोल ठेवणं आणि आमच्या पलीकडे तुम्ही कोणाचाही विचार करता कामा स्वतः स्वतःभोवती त्यांनी कधीच विचार केला नाही आणि हा विचार बाळगून हळू शेवट शेवटी त्यांनी वळंदेच्या बाळासाहेबांसाठी विचार सोडला आणि म्हणूनच आज त्यांच्यावरती वेळ आलेली आहे त्यांच्यावरती किंबहुना आज सिटिंग खासदार त्यांना सोडून जात असतील आणि तर उद्धवजी वाटतं आज विचार करण्याची वेळ आलेली आहे की त्यांना त्यांचे सहकारी इतके जवळचे सहकारी कसे सोडून जात आहेत कोकणामधील काल आमचे सहकारी राजन चावळी साहेबांनी देखील काल प्रवेश केला आणि माननीय अर्ज सुटकर साहेबांनी देखील आपल्या सर्वांना कालच माहिती देखील दिलेली आहे की ऑपरेशन टायगर हे चालू आहेत आणि मूना आम्हाला समोरना काही लोक अप्रोच देखील होत आहेत की आम्हाला तुमच्या सोबत काम करायचं आहे आम्ही त्यांच्याकडे जाण्याची ऐवजी आता ते आता आमच्यापर्यंत येऊन आहेत मला वाटतं हे उद्धव साहेबांच्या लिडरशिपचं फेलियर आहे पळून असं संजय राऊत म्हणाले आता राजन सळीवरती ज्या वेळेला ज्या काही चा चौकशी चालू होती ज्या काही त्यांच्यावर एन्क्वायरी चालू होत्या तर सुद्धा ते त्यांच्यासोबत थांबले आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांनीच आरोप केले की विनायक राऊतांनी मला पाडलं मग त्यांचेच नेते जग त्यांच्या आंदोलना पाडत असतील तर मला वाटतं ईडी आणि ह्यांच्यावर उल्लेख करायचा म्हणून त्यांनी स्वतःकडे स्वतःचा पाठीकडे झाकून बघावं आणि त्यांच्या काही उद्धवजींच्या आजूबाजूला असलेल्या काही जे काही चार टाळके आहेत त्यांच्यामुळे त्यांचा पक्ष फुटत चालला असा विचार त्यांनी अवघड केला एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे खोटा माणूस असल्याचं संजय राऊत न म्हणलं मला वाटतं शिंदे समोरवरती बोलण्याची संधी राऊत लायकी राहिलेली नाही दिल्लीमध्ये फक्त बंगलाच्या बाहेर घेऊन पत्रकार परिषदेमध्ये बोलणं पत्रकार म्हणून त्यांनी आजपर्यंत संपादिका केली परंतु कधीच तळागळात जाऊन आणि कधी शोषणा वाढवण्याचा प्रयत्न केला नाही शिंदे साहेब हे अगदी रिक्षावाल्यापासून त्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले स्वतःच्या मेहनतीने पोहोचलेले आहेत म्हणून मला वाटतं संजय राऊतांनी शिंदे साहेबांवरती बोलू नये धन्यवाद काय म्हणून नाही खोतकर साहेबांचे आणि आमचे अतिशय कौटुंबिक संबंध आहेत ते माझ्याकरता वडिलांप्रमाणे आहेत आणि जालनामध्ये माझा आज पहिलाच दौरा होते मंत्री म्हणून मी आशीर्वाद आलो होतो आणि रामदासभाई आणि पुत्रसाहेब असं समीकरण आहे राज्यामध्ये ज्यांनी महाराष्ट्राच्या विकासाचा गाडा हा पुढे घेण्यासाठी नवीन प्रयत्न केले त्यांच्या अनुभव शेती आमच्यासारख्या तरुण मंत्रालयात महत्वाचे आहे अनुभव घ्यायला आलो त्यांच्या गुरु मंत्रांमुळेच आज योगेश प्रदम आणि रामदास यांच्या आशिवादामुळे आणि आमच्या नेते मंडळीच्या आशीर्वादामुळे योगेश प्रदम मंत्री झाले कारण आता बसून जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्यावर हल्ले चालले आहेत त्यांना पोलीस प्रशासन मदत करत नाही आज, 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 आज माझा भाग्य दौरा होत असताना ही बाब लक्षात आलेली आहे आणि त्यांच्या सोबत देखील मी चर्चा केलेली आहे खास करून वाळू माफियांच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स हे स्वीकारलं जाईल कोणाही राजकीय पक्षाचा वाढदिवस असला तरी सुद्धा अशा पद्धतीचे हल्ले हे सहन केले जाणार नाहीत किंबहुना आज जे काही वाळू माफियांचा अवदोस महाराष्ट्रामध्ये होतोय कमी होण्यासाठीच नवीन वाळूचं धोरण हे देखील महाराष्ट्र लवकरच लागू होईल त्यांचे मंत्री मोदय बावनकुळे साहेब असतील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील या दोघांच्या वरती चर्चा देखील झालेली आहे नवीन धोरण जे आहे ते पब्लिक डोमेन वरती देखील आपण हरकती करता टाकलेलं आहे येत्या काही दिवसात त्याच्यावर निर्णय होईल ज्यावेळेस हे नवीन धोरण लागू होईल आपोआपच हे जे काही वाळू माफियाचे प्रकार आहेत ते आपण थांबतील महसूल कर्मचाऱ्यांकडून मला वाटतं आपलं महाराष्ट्राचं पोलीस प्रशासन हे सक्षम आहे जे काही निर्देश द्यायचे होते ते निर्देश मी आज दिलेले आहेत आणि वाळू माफ्यांच्या बाबतीत मग अशी म्हटल्याप्रमाणे झिरो टॉलरन्स पॉलिसी राबवली जाईल त्यामुळे नक्कीच प्रोटेक्शन घेण्याची वेळ ना दिव्यांगासाठी योजना राबवल्या जातात पण ग्रामपंचायत राबवली जात नाही ग्रामपंचायत ग्रामपंचायत मध्ये पाच टक्के निधी हा अपंगांसाठी दिव्यांगांसाठी आरक्षित असतो नक्कीच आज माझा या विभागाच्या विभागाची म्हणजे ग्रामविकास विभागाची देखील आढावा बैठक आहे त्यावेळेस ह्या विषयावर मी माहिती घेऊन पुढे मी बोलू शकतो परंतु दिव्यांगांचा जो पाच टक्के निधी आहे तो नक्की कशावरती खर्च होतोय तो दिव्यांगांसाठी खर्च होते की नाही याची खात्री नाही आम्ही करून